हॅलो हाय गाईज, कसे आहात? तर मी बघा काय चुरते, जी बाजरीची ज्वारीची भाकरी आहे मस्त अशी
हा. मला कांदा द्यायचा एक.
घ्या, मस्त एक ज्वारीची भाकर आहे मी चुरलेली आणि अंड्याचं मस्त असं कालवण केलेलं आहे, कालवण.
बया बया
तर मी चुरली भाकर, तर बघा अशी. आणि याच्यात मस्त काय दिसते तुम्हाला? हा खावा. हे म्हणतात व्हिडिओ चालू आहे मग खाऊ का? म्हणलं खावा, तुमच्याकडे नाही कॅमेरा फिरवत. तर इथे बघा, तर तीन अंड्याची उकडून आमटी केलेली आहे मस्त अशी काळ्या मसाल्यात. या तुम्ही सगळे खायला. भाजीलाच काय नव्हतं, रविवारी बाजारच नव्हता आणला, त्याच्यामुळं असं काहीतरी काहीतरी बनवायचं.
मायाला दे मला.
आणि इथं अर्धी घेते ना बा, तर इथं मयाला भाजी थोडीच केली ती, म्हणजे चाटपूट ज्यांच्यापुरती त्यांच्यापुरती.
सांडले की.
फोटो काढ,
कसं लागतं पाला
झुम कर, मोठा जवळ येऊन दाखव.
मम्मी का नाही
तर असा काला करून खायचा
माझा ओके वाले
मस्त असा. हा फोटो काढ एक. या सगळेजण जेवण करायला, मी बी जेवण करते.
मी पण असं म्हणतात.
रेसिपी काय ना दाखवली, भाजी अंड्याची एवढी भारी झालेली ना, एकच नंबर. कुणाला कुणाला असं खाल्लेले व्हिडिओ लय आवडतात, एवढं आवडतात ना, लयच आवडतात.
मला लय आवडतात. मी रोज बघतो बिर्याणीचं.
भाकर ह्याच्यात ठेव ना बा मोडून असे.
बिर्याणीचं खाताना बघतो, तुला भारी वातावरण लागतं.
हा ना.
मांडीवरचा कांदा उचल.
आणि असे खाल्लेले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील जेवणाचे रेसिपीचे, तर हे पण टाकत जाईल. लोक म्हणतात खाण्याचं काय दाखवायचं, कशाला दाखवायचं, चोरून झाकून खायचं. तसं नसतं, माणसाचं जेवण खाण्यावरच असतं, खाण्यासाठीच असतं.
हसण्यासाठी जन्म घेतला. मम्मी, आमच्या कविताला कविता, आमच्या कविता कशी आहे?
चूर ना बा.
आमच्या चौथीतली, आपली तिसरीतली हो. हसण्यासाठी जन्म घेतला, हसण्यासाठी जन्म घेतला.
चला बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. लय तिखट लागायला. हाय गाईज, सरळ धर ना मोबाईल. तर बघा मी आज सकाळ सकाळ नाश्त्याला काय बनवते, जरा आगळं वेगळं जुन्या पद्धतीचं मी काहीतरी बनवते, साधं आणि सिंपल आणि सोपं. तर इथं बघा, इथं दाखव, इथून कुणी पळवली ह्यांनी पळवली वाटते ते ह्यांना. हे ही मी बघा सकाळ सकाळ दाखवतेच का नीट. हां बघा नाश्त्याला मी जुन्या पद्धतीचं साधं सिंपल ही मी रात्रीची बनवलेली फोटो काढ रात्री बनवलेली काय म्हणतात त्याला, काय म्हणतात, हरभऱ्याची भाजी होती, मस्त हाटून बनवली होती. तर लेकरं काय आम्ही दोघांनी खाल्ली बरं का, पण लेकरं काय भाजी खायला कानकून करतात, त्याच्यामुळं मी ज्वारीच्या भाकरीत काय घालून करायला मी भाजी घालून ज्वारीच्या भाकरी बनवायला लागले. नाश्त्याला इतक्या भारी लागतात ना. ह्याच्यात ना चिगळाची भाजी असते एक तसल्या प्रकारची, काही जणांना माहिती असेल, ज्यांना कोणाला माहिती असेल त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा चिगळाची भाजी कोणा कोणाला माहिती आहे. म्हणजे बारका घोळ असतो, घोळ म्हणजे ती भाजी असते, गवत असतं म्हणायचं समजा थोडक्यात. तर तसली भाजी पण भाकरीत घालून अशी छान लागते. तर इथं बघा मी नाश्त्याला बनवायला लागले भाजीच्या भाकरी. पहिल्यांदाच ऐकलं असं मी काही जणांनी. गावाकडे ही पद्धत जास्त असते आणि गावाकडं आमची ना आमच्या आजी आजीले बनवायची, आमच्या आजी परत आमची पणजी अशा भाकरी बनवायच्या चुलीपुढे बसून. आम्ही आवडायला आवडायला लहान असायचो का, आम्ही चुलीपुढे बसून ते तव्याच्या कडेने आलेल्या ते खायचो. ते इतकं भारी लागायचं ना, चुलीत भाजायची आमची आजी सकाळ सकाळ असं नाश्त्याला. आणि ते पण असं आपण थापून बनवतो, ती ना असं पाणी लावायचे आणि असं हातावर थापटून थापटून बनवायचे. म्हणजे आमच्या माझ्या आईची आजी होती आमची, मला वाटते पणजी असेल, हां पणजीच ना. तर चला मी आता सकाळच्या नाश्त्याला ही बघा अशा प्रकारच्या भाकरी बनवायला एक शंभरच्या बापाने नेली. कोणाला कोणाला ह्या अशा प्रकारच्या भाकरी आवडतात कमेंटमध्ये मला सांगा.